दुचाकीचा धक्का लागल्यानं संभाजीनगरमध्ये मध्यरात्री प्रचंड राडा झालाय. दोन गटात हाणामारी झाली. राजाबाजार भागातील एका गटानं दोन दुचाकीवरून जाणाऱ्या चौघांना बेदम मारहाण केली. यात चौघही जखमी झालेले. तर स्वतःचा बचाव करण्यासाठी त्यांनीही मारहाण करणाऱ्यांवर हल्ला केला, ज्यात काही जण जखमी झालेले आहेत. तर राजाबाजार परिसरातली ही सगळी घटना आहे. दुचाकींवरून जाणाऱ्यांवर हल्ला करण्यात आलेला होता. त्यात दोन गटात हाणामारी झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरमधला हा सगळा प्रकार आहे. तर दुचाकींचा धक्का लागल्यानं दोन गटात हाणामारी झालेली आहे आणि यात दुचाकीचा धक्का लागल्यानं दोन गटात हाणामारी झालेली आहे. छत्रपती Sambhajinagar मधला हा सगळा प्रकार समोर आलेला आहे. मात्र यामुळे तणावपूर्ण वातावरण आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून घेऊया. विशाल, आत्ताचे अपडेट्स काय, आत्ताची परिस्थिती काय?
रात्री Sambhajinagar मध्ये ही सगळी घटना घडली. दुचाकीवर दोन तरुण जात होते, त्यांचा धक्का काही लोकांना लागला, त्यावरून वाद झाला आणि त्यानंतर हाणामारी झाली. हाणामारी झाल्यानंतर दोन्ही गटाकडून जवळपास पन्नास ते शंभरवर लोक एक ठिकाणी जमा झाले. जमा झाल्यानंतर पोलीस तिथं पोहोचले, मात्र तिथं परिस्थिती दंगलीसारखी झाली होती. पोलिसांनी ही संपूर्ण परिस्थिती कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला. जवळपास पहाटेपर्यंत हे सगळं सुरू होतं, मात्र पहाटे पोलिसांनी या दोन्ही जमावावर नियंत्रण मिळवलं आणि आता परिस्थिती पूर्णतः शांत आहे. मात्र किरकोळ वादातून शहरात पुन्हा एकदा दंगल उसळली असती, मात्र पोलिसांनी योग्य कारवाई केल्यामुळे आता परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे.
हम्म नक्कीच राजाबाजार परिसरातला हा सगळा प्रकार आहे. तूर्तास धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर छत्रपती Sambhajinagar मधल्या दोन गटात ही जी हाणामारी झालेली आहे त्यानंतर तणावपूर्ण वातावरण होतं. याबद्दल पोलिसांनी नेमकी काय माहिती दिलेली आहे ऐकूया.
एक अकरा साडे अकराच्या दरम्यान अ, काही मुलांचा गाडीचा गाडीने कट मारल्यामुळे काही थोडासा किरकोळ वाद झाला होता. त्यात तीन मुलं जखमी आहेत. हा वाद प्युअरली ते गाडीचा कट लागल्यामुळे झाला होता आणि ते तिन्ही जखमी मुलं त्यांच्यावर घाटी रुग्णालयात उपचार त्यांनी घेतलेला आहे आणि पोलिसांनी त्यांचं स्टेटमेंट घेत आहोत आणि जे कोणी आरोपी याच्यामध्ये आहेत त्यांच्यावर आम्ही कारवाई करत आहोत. तात्काळ पोलीस फोर्सनी इथे शहागंज एरियात पोहोचून आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी इथे पोहोचून कारवाई केलेली आहे. आम्ही कंटिन्युअस पेट्रोलिंग करत आहोत शहरामध्ये.
तर दुचाकीवरून जाणाऱ्यांचा धक्का लागल्यानं दोन गटांमध्ये वादावादी झाली, ज्याचं हाणामारीत रूपांतर झालं. मोठा राडा या ठिकाणी झाला. दुचाकीवरून जाणाऱ्यांनीही ज्यांच्यावर ज्यांनी हल्ला आपल्यावर केला त्यांच्यावर त्यांना मारहाण केलेली आहे. अर्थात दोन गटातली ही हाणामारी होती. मात्र यामुळे अतिशय तणावपूर्ण वातावरण राजाबाजार परिसरात निर्माण झालेलं होतं. पोलीस तातडीनं त्या ठिकाणी पोहोचलेले होते. दोन गटातला हा राडा होता. दुचाकीचा धक्का लागल्यानं सगळा वाद सुरू झाला. मात्र परिस्थिती अतिशय तणावपूर्ण अशी बनलेली होती. पोलिसांनी पहाटेपर्यंत परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. मात्र मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करावा लागला आणि परिस्थिती चिघळण्याची लक्षात शक्यता लक्षात घेताच पोलिसांनी अतिशय वेगानं कारवाई केलेली आहे. ही दृश्य आपण पाहतो आहोत. जमावाला शोधलं जात होतं. दोन दुचाकींचा त्या ठिकाणी धक्का लागला, त्यातून वाद झाला, त्यातून दोन गटात हाणामारी झाली. मोठा जमाव राजाबाजार परिसरात जमलेला होता. पोलिसांची कारवाई या संपूर्ण परिसरात सुरू असतानाचीच ही दृश्य आपण पाहतोय. राजाबाजार परिसरातला हा सगळा प्रकार आहे. दुचाकीवरून जाताना धक्का लागल्यानं दोन गटात वाद झाला, हाणामारी झाली आणि मोठा तणावपूर्ण अशी परिस्थिती राजाबाजार परिसरात निर्माण झालेली होती. दोन गटातली ही हाणामारी होती. मात्र यानंतर पोलीस चांगलेच ॲक्शन मोडवर आल्याचं दिसलं. संपूर्ण परिस्थितीवर त्यांनी नियंत्रण मिळवलं. मात्र पहाटेपर्यंत पोलिसांना परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मोठी कारवाई करावी लागलेली आहे. बंदोबस्तही मोठा तैनात करावा लागला. दुचाकीचा धक्का लागला, त्यातून वादावादी झाली. मग ज्यांना धक्का लागला त्यांनी दुचाकीस्वारांना मारहाण केली, हात उचलला आणि त्यातून हा वाद वाढत गेला.
Zee चोवीस तास.